सरका मला देवळामध्ये जाऊ द्या, सरका मला देवळामध्ये जाऊ द्या, सरका मला रावळामध्ये जाऊ द्या, सरका मला रावळामध्ये जाऊ द्या, रावळामध्ये जाऊ द्या, हळदी कुंकू घेऊ द्या, रावळामध्ये जाऊ द्या, हळदी कुंकू घेऊ द्या, हळदी कुंकू घेऊ द्या, अंबाबाईला वाहू द्या, अंबाबाईला वाहू द्या, येडा माईला वाहू द्या, अंबाबाईला वाहू द्या, येडा माईला वाहू द्या. आणि सरका जरा रावळामध्ये जाऊ द्या, सरका जरा रावळामध्ये जाऊ द्या, सरका जरा रावळामध्ये जाऊ द्या, रावळामध्ये जाऊ द्या, उद कापूर घेऊ द्या, वावळामध्ये जाऊ द्या, उद कापूर घेऊ द्या, अंबाबाईला वाहू द्या, येडा माईला वाहू द्या, अंबाबाईला वाहू द्या, येडा माईला वाहू द्या. आणि सरका जरा रावळामध्ये जाऊ द्या, सरका जरा रावळामध्ये जाऊ द्या, सरका जरा देवळामध्ये जाऊ द्या, सरका जरा देवळामध्ये जाऊ द्या. लिंबू नारळ घेऊ द्या, अंबाबाईला वाहू द्या, लिंबू नारळ घेऊ द्या, येडा माईला वाहू द्या. आणि सरका जरा देवळामध्ये जाऊ द्या, सरका जरा देवळामध्ये जाऊ द्या, <clears throat> सरका जरा देवळामध्ये जाऊ द्या. हारविनी घेऊ द्या, अंबाबाईला वाहू द्या, हारविनी घेऊ द्या, अंबाबाईला वाहू द्या, अंबाबाईला वाहू द्या, येडा माईला वाहू द्या, अंबाबाईला वाहू द्या, येडा माईला वाहू द्या. सरका जरा देवळामध्ये जाऊ द्या, सरका जरा देवळामध्ये जाऊ द्या, सरका जरा देवळामध्ये जाऊ द्या. चोळी पातळ घेऊ द्या, अंबाबाईला वाहू द्या, चोळी पातळ घेऊ द्या, अंबाबाईला वाहू द्या, अंबाबाईला वाहू द्या, येडा माईला वाहू द्या, अंबाबाईला वाहू द्या, येडा माईला वाहू द्या. सरका जरा मंदिरात जाऊ द्या, सरका जरा देवळात जाऊ द्या, सरका जरा देवळात जाऊ द्या. हार सरका जरा देवळात जाऊ द्या, हार विनी घेऊ द्या, अंबाबाईला वाहू द्या, हार विनी घेऊ द्या, अंबाबाईला वाहू द्या, अंबाबाई येडा माईला वाहू द्या, अंबाबाईला वाहू द्या, येडा माईला वाहू द्या. सरका जरा देवळात मंदिरात जाऊ द्या, सरका जरा देवळात जाऊ द्या, सरका जरा मंदिरात जाऊ द्या, सरका जरा रावळात जाऊ द्या, सरका जरा रावळात जाऊ द्या.
धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.